यशवंतराव चव्हाण पालमुक्त अभियानासाठी मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्री, आमदार, खासदार आदींना भटके विमुक्तांना घरे मिळवून देण्यासाठी निवेदन देण्यात येणार असून येत्या विधानसभेपर्यंत जर ही योजना पूर्ण झाली नाही आणि भटक्यांना जर घरे मिळाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर पाल टाकून वस्ती करून राहणार असे आवाहन यावेळी सामाजिक कार्यकर्ते नारायण जाधव यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना हे Maharashtra शासन राज्याची आहे, परंतु या ज्या जेव्हापासून हे Maharashtra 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 मध्ये योजना लागू झाली तेव्हापासून माझ्या नजरेमध्ये मी जेव्हा या कमिटीवर आलो मला अवघे फक्त सहा महिने मिळाले होते. माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना, आमचं सरकार असताना माझ्या या कमिटीवरती माझी नियुक्ती झाली होती. मला सहा महिने नियुक्ती मला मिळाली. त्यानंतर आमचं सरकार हे पाडलं गेलं. जेव्हा मी या विषयावरती या समाज कल्याण अधिकाऱ्याशी बोलायला गेलो त्यावेळेस समाज कल्याण अधिकाऱ्याशी माझी भेट झाली, बोलणं झालं, परंतु या सहा महिन्यात माझी एकही मीटिंग त्या संदर्भात त्या झालेली नाही. विशेषतः सांगायचं म्हणजे ही जी योजना आहे ही भटक्या मूळ भटक्या मुक्तासाठी आहे, पण सरकारने ही योजना फक्त बा भटक्या मुक्तासाठी फक्त गाजर दाखवलेलं असं माझं या ठिकाणी मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. कारण त्यांनी जे अटी टाकलेल्या आहेत त्या अटी Maharashtra भटके मुक्त समाज हा कधीच पूर्ण करू शकत नाही. महा Maharashtra भटके मुक्त समाज हा कधीच पूर्ण करू मुळात हा भटका समाज आहे. हा भटका समाज एका गावामध्ये एक कुटुंब असतं, जर त्या ठिकाणी चार पाच कुटुंब आले तर त्यांचं त्या ठिकाणी त्या गावात पोटही भरू शकत नाही, अशी अवस्था आहे Maharashtra भटके मुक्त समाज. तर त्या भटके मुक्त समाजाने एका ठिकाणी जर वीस कुटुंब यायचं त्यांचं येऊ शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी सरकारने ही योजना राबवायचीच नाही. फक्त गाजर दाखवलेलं भटके मुक्त समाजाला. हा मूळ भटका जर असला तर माझं असं म्हणणं आहे की शासनाला की भटके मुक्तासाठी जसं रमाबाई आंबेडकर घरकुल योजना आहे, त्याच्यानंतर आपलं योजना आहे, अशाप्रमाणे जो Maharashtra भटके मुक्त समाजाचा कुठलाही समाज असेल भटके मुक्त समाज जो घर मागेल त्याला घर शासनाने दिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाणची जी योजना आहे यशवंतराव चव्हाण मुक्त योजना हे खऱ्या अर्थाने भटके मुक्त समाजाला त्याचा लाभ मिळेल. नसता गा शासनाने हे फक्त गाजर दाखवलेलं भटके मुक्त समाजाला, याच्या पलीकडे काहीच म्हणजे त्या योजनेचा कुठलाही भटके मुक्त समाजाला त्याचा उपयोग नाही.
आपल्याला काय वाटतं?
विषय असा आहे की खऱ्या अर्थाने मूळ भटक्यापर्यंत ते योजना मूळ भटक्यांना मिळतच नाही. शासन फक्त निधी घोषित करतं, पण मुळात ते शा शा शासन हा भटकेमुक्त खऱ्या मूळ भटकेमुक्तापर्यंत ते पोहोचत नाही. त्याचं कारण असं आहे की हा भटका हा प्रत्येक गावोगावी भटकणारा, चार दोन दिवस या गावात, दोन दिवस त्या गावात, दोन दिवस त्या गावात, यांच्याकडं मूळ आवाज उठवणारा असा खं खंबीर नेता नसल्यामुळे आणि भटका समाज भटका भटकत असणारा समाज ते असल्यामुळे हा मुंबईच्या मंत्रालयापर्यंत.